हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या अकरा डिसेंबर वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मोक्षदा एकादशी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही जगाचा पालन पोषण करणाऱ्या भगवान विष्णू यांना समर्पित असते. तर या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी नारायणाची भक्तिभावाने पूजा केली जाते. त्याचप्रमाणे इष्टफळ मिळण्यासाठी एकादशीचं व्रत सुद्धा पाळलं जातं. तर या व्रताचं पालन केल्यामुळे भक्तांवर विष्णूंची विशेष कृपा होत असते. भगवान विष्णूंच्या कृपेने व्यक्तीला पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख प्राप्त होते, संपत्ती आणि वंशवृद्धी होते आणि सगळी बिघडलेली अडलेली कामं जी आहेत तर ती पूर्ण होतात. एकादशी तिथीला विशेष उपाय करण्याचंही आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर या दिवशी उपाय केल्यामुळे पैशांसह सर्व प्रकारच्या समस्या या दूर होतात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या बुधवार मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आपल्याला या एका झाडाचं पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. शत्रूंचा त्रास, पितृदोष हा सुद्धा दूर होईल. तर असा हा एक उपाय तुमच्या सोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला या झाडाचं एक पान घरात आणायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच. तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, पण कधी कधी केलेले प्रयत्न किंवा कितीही कष्ट केले तरीही आपली इच्छाही पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतील तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाहीत. आपण जर विशिष्ट तिथींवरती काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. जर तुमच्या मनामध्ये एखादी नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दलची तुमची इच्छा असेल, शारीरिक, मानसिक किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल तुमची इच्छा असेल किंवा एखादं नवीन घर खरेदी करण्याबद्दल तुमची इच्छा असेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल तर ती व्यक्ती तुमचा शत्रू असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमच्या जीवनामध्ये अडचणी येत असतील, तुमचं कोणतंही महत्वाचं काम जे आहे तर ते पूर्ण होत नसेल तर असा शत्रूचा त्रास, पितृदोष हा दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर लगेचच हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि या वेळेत जर आपण उपाय केला तर आपल्याला त्या उपायांचं खूप लगेचच अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असतं. तर बघा, या वेळेमध्ये जर तुम्हाला उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे आहेत तर त्याच्यामध्ये साक्षात देवी देवता यांचा वास असतो आणि विशिष्ट तिथींवरती या झाडांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडून येत असतात, कारण या झाडांमध्ये दैवी शक्ती असते आणि त्या शक्तीचा आपल्याला खूप चांगला परिणाम जो आहे तर तो पाहायला मिळत असतो. अशाच वनस्पतीमध्ये एक वनस्पती आहे ती म्हणजे तुळस. तर एकादशीच्या दिवशी तुळशीला खूप महत्त्व दिलं जातं. तुळशी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानली जाते आणि तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तर एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि ज्या घरात तुळशीचं रोप असतं तिथे वास्तुदोषाचा प्रभाव हा राहत नाही आणि त्या घरात नेहमी सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान लागणार आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीचं पानही तोडली जात नाहीत, म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीचं एखादं गळून पडलेलं पान जे आहे तर ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही आजच हे पान तुम्हाला तोडून ठेवायचं आहे. तर उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तुळशीला तुम्हाला थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू आणि पाणी मिक्स करून आपल्याला त्याची पेस्ट बनवायची आहे. एक काडी घ्यायची आहे आणि तुळशीच्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला लिहायची आहे. इच्छा लिहिण्यापूर्वी तुम्हाला त्या तुळशीच्या पानावरती वरच्या साईडला एक छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकाच्या खाली तुम्हाला एक ते दोन शब्दांमध्ये तुमच्या मनातली इच्छा लिहायची आहे. जसं की तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रू नष्ट होण्यासाठी असं लिहायचं आहे. जर तुम्हाला एखादी नोकरी हवी असेल तर नोकरी मिळण्यासाठी असं तुम्हाला अगदी थोडक्यात तुमची इच्छा लिहायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू मिक्स करून त्याने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती आपल्याला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. तर यानंतर या पानावरती आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या समोर ठेवायची आहे. यानंतर या पानाला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्त्र नामाचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना तुमच्या मनातील जी इच्छा तुम्ही लिहिलेली आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी तर ती तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तुम्हाला हे पान तिथेच ठेवायचं आहे. देवघरामध्ये अखंड दिवा तुम्हाला चालू ठेवायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. तर गुरुवार हा लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं, तुळशीचं पान आणि दोन लवंगा या तीन वस्तू बांधायच्या आहेत. आणि तुळशीपाशी जाऊन तुम्हाला सर्वप्रथम तुळशीला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला या ज्या वस्तू आहेत लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधलेल्या, तर त्या तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला तुम्हाला बांधून द्यायच्या आहेत. दररोज जेव्हा तुम्ही तुळशीला जल अर्पण करत असता, तुळशीची पूजा करत असता, तेव्हा तुम्ही जी इच्छा या पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी माता तुलसीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हा उपाय जर तुम्ही उद्या मोक्षदा एकादशीला केला तर मार्गशीर्ष हा महिना संपेपर्यंत तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली तुम्हाला सोडून घ्यायची आहे आणि त्यामध्ये असणाऱ्या सर्व वस्तू तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्या मोक्षदा एकादशीला अवश्य करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.